नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे अनिश्रा यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे आमचा गावाकडचा सातवा दिवस आणि आता आम्ही जातोय malvan ला आमच्या देवीला आणि तिथून मग एका रिलेटिव्सकडे जाणार आहे. तर चला तर आता मी निघतोय.
छान आहे. पण ह्याला काय पण
नारळ आपल्या तेव्हा नारळ वगैरे पडलेले आहेत. तर हा बोललो नंतर बाहेर तेव्हा आठवण येईल तेव्हा.
देवीचं दर्शन झालं आहे आणि आम्ही आता इथे बसलो आहे मंदिराच्या आवारामध्ये. खूप शांत वाटतंय, खूप प्रसन्न वाटतंय.
आत्ता जात आहोत malvan kumbhar math येथे.
हा म्हणजे संडेला बसणार, मंडेला नॉनव्हेज आहे.
आपल्या घराच्या खाली बसून झालं
हम्म.
हा इकडून तो हा रस्ता पा- जा- पावसाच्या दिवसात जायला सरळ माणूस आला ना की कट्टे बिट्टे आंब्याच्या ह्याच्यासाठी मारून ठेवलेले आहेत, त्याचे सरळ आतमध्ये जायचं.
ए विष्णू, पण त्याला ना इकडे ठेवतो. खरं ब्राह्मण आहे, त्याला मासे बिशे सगळं सवय नाही. मासे खातो, चिकन खातो, सगळं.
दुसरा ये हा पोच दिलेली. त्याचे काय दुसरं आहे वाटतं.
इकडे आलेलो आहे जे की kumbhar math malvan येथे त्यांच्या टेरेसवरील हा दृश्य खूप सुंदर असा. आणि इथे तुम्ही पाहू शकता सिंधुदुर्ग किल्ला. हा बघा, हा जो दिसतोय ना तो आहे सिंधुदुर्ग किल्ला. आणि हा जो समोर दिसतोय तो malvan समुद्र. हे त्यांचे कुंपण आणि यामध्ये लावलेले वेगवेगळी झाडे. माहीर.
तर आता वाजले संध्याकाळचे साडेसहा आणि आम्ही घरी आलेलो आहोत. आणि मी आता आली आहे बांदोडे मसरला जो जॉईन करतो त्या ब्रिजवर. तर ते दृश्य असं आहे.
तुम्हाला हा जर व्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye.